नमस्कार, मी Gayatri Kulkarni पाककलाच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण वेगवेगळे चार पद्धतीचे पन्हे बघणार आहोत. चला तर मग त्यासाठी लागणारं साहित्य बघूयात. पहिल्यांदा आपण भाजलेल्या कैरीचं पन्हं बनवणार आहोत. भाजलेली कैरी एक घेतली, कैरीच्या आंबटपणानुसार गूळ घ्या आणि दालचिनीची पूड घेतलेली आहे. सध्या भरपूर उन्हाळा आहे, बाहेर निघले की गरमी गरमी गरमी, अशा वेळेला तुम्ही घरगुतीच थंड पेय प्यायला हवीत. बाहेरचे केमिकलयुक्त पिण्यापेक्षा असे घरगुती पारंपरिक पद्धतीने बनवलेले पन्हे, ताक, सरबत छानच असतात. चला तर मग आपण हे कसं बनवायचं ते बघूयात. पहिल्यांदा आपण याच्यावरची साल काढून घेऊयात. साल काढून घेतली, एक पातेलं घेतलं आपण, त्यामध्ये कधी पण साखर किंवा गूळ कसलंही सरबत बनवायचं असेल तर सुरुवातीला काय करायचं, थोडंसं कोमट पाणी करायचं आणि कोमट पाण्यामध्ये साखर किंवा गूळ जे काय असेल ते आपल्याला विरघळून घ्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला हवं तसं फ्रीजचं पाणी टाका किंवा मग माठातलं पाणी टाका, पण आधी थोडंसं गरमच पाणी हवं, त्याशिवाय एकजीव होत नाही. चला आपण एकत्र करून घेऊया. चला एकत्र झाले छान. आता आपण याच्यामध्ये कैरी, कैरीचा गर असा कैरी आणि गूळ चांगला एकजीव झाला आहे. आता आपण याच्यामध्ये दालचिनीची पूड टाकणार आहोत आणि परत एकत्र करून घ्यायचे. भाजलेल्या कैरीचा जो फ्लेवर येतो एक वेगळाच सुंदर येतो. आता हे गाळून घेतात. आता हे तुम्हाला दाखवायचे म्हणून मला हे गाळून घ्यावं लागणार आहे, नाहीतर असंच प्यायचं. त्याचा जो कैरीचा असा आंबटपणा मधून मधून दाताखाली येतो. चला आपण दुसऱ्या पद्धतीचं पन्हं तयार करून घेऊयात. शिजवलेल्या कैरीचं पन्हं करणार आहोत आपण. शिजवलेली कैरी एक, साखर लागेल तशी, हा केशरी रंग आहे आणि वेलची पूड आहे. आता यामध्ये पण तुम्ही गूळ घालू शकता, पण आपण साखरेचं बनवलेलं आहे. चला मग हे सरबत कसं, हे पन्हं कसं बनवायचं ते बघूयात. पहिल्यांदा एका पातेल्यामध्ये आपण साखर, केशरी रंग आणि वेलची पूड टाकून थोडंसं गरम करून घेणार आहोत. साखर आणि पाणी एक एकजीव हो होईपर्यंत आपण याची साल काढून घेऊयात.
साल काढून घ्यायची आहे. ही बघा अशी साल काढून घेतली आहे. साखर, केशरी रंग आणि वेलची पूड थोडंसं गरम करून घेतले. आता आपल्याला याच्यामध्ये आपली जी आपण शिजून ठेवलेली कैरी आहे त्याचा गर याच्यात मिसळायचा आहे. मस्त एकत्र करून घेतले. काचाचा ग्लास घ्यायचा आहे. उन्हाळा म्हणले की काचाचे ग्लास बाहेर येतात. चला यामध्ये आपण गाळून घेऊयात. दोन कैऱ्या घेतल्या, गावरान कैरी आहे, लागेल तशी साखर आणि हे सेंधी मीठ घेतलं आहे आपण चवीनुसार. पहिल्यांदा आपण कैरीची साल काढून घेऊयात आणि कैरी खिसून घेऊयात. आणि तोपर्यंत साखर थोडीशी गरम पाण्यामध्ये आपण भिजत घालूयात, म्हणजे साखर लवकर विरघळल्या जाईल. हा कैरीचा खीस, हे थोडंसं गरम केलेलं पाणी, त्यामध्ये हा खीस चांगला अर्धा तास असंच ठेवायचा. यामध्ये कैरीचा आंबटपणा पाण्यामध्ये उतरतो. असंच ठेवून द्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला साखर टाकायची. साखर पण आपण विरघळायला ठेवली होती. हे दोन्ही एकत्र करून थोड्या वेळ असंच ठेवून देऊ. अर्धा तास झालाय, छान भिजलेलं आहे. आता त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि फ्रीजमधलं किंवा माठामधलं थंड पाणी टाकायचं आहे. गाळून घेऊया चिंचेचं पन्ह. त्यासाठी लागणार आहे एक वाटी गूळ, चिंच आणि अगदी चवीपुरतं मीठ. आता हे चिंच नवीन हवी, आता सध्या बाजारामध्ये नवीन चिंच भरपूर मिळते. तुम्हाला जर वर्षभरासाठी चिंचेची साठवणूक करायची असेल तर या मोसमामध्ये तुम्ही एक किलोभर चिंच घेऊन ठेवायची, कडक उन्हामध्ये वाळवायची आणि त्याला मीठ लावून ठेवून द्या. वर्षभर तुम्ही ती चिंच उपयोगात आणू शकता. आता हे प्रमाण असं आहे की चिंच तुम्ही किती घेताय त्यानुसार गूळ घ्यायचा आहे आणि हे पण गुळाचंच छान लागतं. चला आपण हे पण कसं करायचं ते बघूयात.
चिंच चांगली निवडून स्वच्छ रात्री आपण पाण्यामध्ये भिजत टाकली होती, भिजलेली आहे छान. आता काय करायचं आहे, ही चिंच कोळून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. चिंच कोळून घेतली, त्यामध्ये आपल्याला टाकायचे गूळ. गूळ टाकून चांगलं थोड्या वेळ असंच ठेवून द्यायचं आहे. चवीपुरतं मीठ. चिंचेचं पन्ह तयार आहे. आता आपण हे गाळून घेऊया. हे बघा, तयार आहेत कैरीचे तीन वेगवेगळ्या प्रकारचे पन्हे आणि एक चिंचेचं पन्ह आहे. हे चिंचेचं पन्ह आहे, ही भाजलेल्या कैरीचं पन्ह आहे, ही कैरी खिसून कै केलेल्या कैरीचं पन्ह आहे आणि ही उकडलेल्या कैरीचं पन्ह आहे. उन्हाळ्यामध्ये अतिशय चांगलं पौष्टिक पन्हे असतात हे आणि करायला सोपे, चवदार असतात. चला तर मग तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. धन्यवाद.